Thane मनसे अध्यक्ष Avinash Jadhav यांच्यासह दोघांवर लोकमान्य टिळक पोलीस स्टेशनमध्ये मारहाण कट रचल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. सराफाकडून 5 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे. सूड भावनेनं आपल्यावरती हा गुन्हा दाखल केल्याचं Avinash Jadhav यांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे आता Avinash Jadhav आणि त्यांचे सहकारी व अंगरक्षकांनी जैन यांचा मुलगा सौमिल याला मारहाण केल्याचा CCTV footage समोर आलं आहे. यामुळे Avinash Jadhav यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे.